नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले Master Marathi Gaurav या यूट्यूब चॅनलवरती. आज प्रत्येकजण क्षेत्रात महिला आघाडीवर आहेत. पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून त्याही प्रत्येक क्षेत्रात आपलं नाव कमावत आहेत. गृहिणी असो वा नोकरदार, महिला एकाच वेळीची मुलं, घरं, सासू सासरे अशा अनेक जबाबदाऱ्या पार पाडत असते. खरं तर प्रत्येक स्त्री ही एक सुपरवुमन आहे असं म्हणायला हरकत नाही. खरं तर एकाच वेळी अनेक मोठ्या जबाबदाऱ्या सांभाळण्यासाठी स्त्री सक्षम असते. मात्र याच जबाबदाऱ्या सांभाळत असताना ही सुपरवुमन स्वतःच्या आरोग्याकडे मात्र दुर्लक्ष करते आणि त्यामुळेच बऱ्याचदा तिला अंथरूण पकडावं लागतं. त्यामुळे जर महिलांनी स्वतःला काही सवयी जडवून घेतल्या तर तिचा निरोगी राहणं शक्य आहे. यासाठी रोजच्या दिनचर्येत महिलांनी पुढील काही सवयींचा विचार करणं गरजेचं आहे. कमी ताण घेणे. तज्ज्ञांच्या मते महिला अधिक विचार आणि ताण घेतात, याचा परिणाम थेट त्यांच्या आरोग्यावर होत असतो. करिअर आणि जबाबदाऱ्या यामुळे ताण येणं साहजिक आहे. मात्र ताण घेतल्याने समस्या सुटत नाही. त्यामुळे तुम्ही तणावात असाल तर त्या विषयावर तुमचा जोडीदार, कुटुंब किंवा जवळच्या मैत्रिणींसोबत चर्चा करा आणि मन मोकळं करा. तणाव घेतल्याने वंध्यत्व, नैराश्य आणि हृदयासंबंधित समस्या निर्माण होतात. तणाव दूर करण्यासाठी ध्यान किंवा योग करा. तसंच म्युझिक थेरपी म्हणजेच तुमची आवडती गाणी ऐकून तुम्ही ताण कमी करू शकता. अधिक पाणी पिणे. कामाच्या गडबडीमध्ये अनेक महिला कमी पाणी पितात. मानवी शरीरात 60% पाणी असतं. याचाच अर्थ तुमच्या शरीरातील रक्तवाहिन्यांना योग्य प्रकारे काम करण्यासाठी पाण्याची गरज भासते. यासाठीच दिवसातून किमान 8 ते 10 ग्लास पाणी प्या. यामुळे तुमच्या पोटाच्या समस्या तर दूर होतीलच, शिवाय त्वचा तजेलदार राहण्यास मदत होईल. 7 ते 8 तासांची झोप घ्या. आणि महिला या घरातील कामं, अभ्यास किंवा मुलांमुळे रात्री उशिरा झोपतात आणि सकाळी लवकर उठतात. पुरेशी झोप न झाल्याने शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य बिघडू शकतं. यासाठी पुरेशी झोप घेणं गरजेचं आहे. 7 ते 8 तास झोप घेतल्यास शरीर आणि मेंदू पुन्हा रिसेट होण्यास मदत होते. हेल्दी खाणं गरजेचं. ट्रेंडमधील डाएट किंवा जंक फूड खाणं अनेकांना आवडतं. मात्र या पदार्थांच्या अतिसेवनाने शरीराला हानी पोहोचते. यासाठीच महिलांनी सकस आहार घेणं गरजेचं आहे. रोजच्या आहारामध्ये फळं, भाज्या, धान्य तसंच ब्राऊन राईस आणि ओट्स अशा पोषक पदार्थांचा समावेश करणं गरजेचं आहे. तुमच्या शरीराचं अनेकदा आजारी होण्याआधी कोणत्या ना कोणत्या लक्षणांमधून आपलं शरीर आपल्याला सिग्नल देत असतं. मात्र यासाठी आपल्या शरीराचं ऐकणं गरजेचं आहे. खूप थकवा आला असेल किंवा एखादा त्रास होत असेल तरी एक काम करत राहू नका. कामाच्या दबावामुळे जेवणाची वेळ निघून जाणार नाही याकडे लक्ष द्या. यासाठी थोडा जरी त्रास जाणवत असेल तर आराम करा आणि वेळेत डॉक्टरकडे जा.
नियमित चाला. महिला त्यांच्या जबाबदाऱ्या सांभाळत असताना स्वतःच्या फिटनेसकडे दुर्लक्ष करतात. यामुळे सांधेदुखी, कंबरदुखी व किंवा वजन वाढल्याने महिलांमध्ये इतर आजार वाढण्याची शक्यता असते. फिट राहण्यासाठी जिममध्ये जाण्याची आवश्यकता नाही. यासाठी दररोज किमान अर्धा तास वॉक करा. सकाळी किंवा रात्री जेवल्यानंतर वॉक करणं फायदेशीर ठरू शकतं. व्हिटॅमिन आणि मिनरल्स असलेला आहार घ्या. पुरुषांच्या तुलनेत महिलांमध्ये व्हिटॅमिन आणि मिनरल्सची कमतरता जाणवते. यासाठीच आहारात व्हिटॅमिन आणि मिनरल्सचा समावेश असेल याकडे लक्ष द्या. Calcium, vitamin D, folate, iron, vitamin C, vitamin B12 आणि मॅग्नेशियमयुक्त पदार्थांचा आहारात समावेश करा. वर्षातून एकदा हेल्थ चेकअप. तज्ज्ञांच्या सल्ल्यानुसार महिलांनी वर्षातून एकदा डॉक्टरांकडून योग्य तपासण्या करून घेणं गरजेचं आहे. खास करून 21 आणि त्याहून पुढील वयोगटातील महिलांनी दर 3 वर्षातून एकदा सर्वायकल कॅन्सरच्या तपासणीसाठी पॅप टेस्ट करून घ्यावी. 30 ते 65 वयोगटातील महिलांनी किमान 5 वर्षापासून एकदा तरी पॅप टेस्ट आणि HPV taste करणं गरजेचं आहे. महिन्यातून एक ब्रेक घ्या. नोकरदार महिला असो किंवा गृहिणी, रोजच्या कामातून आणि सर्व जबाबदाऱ्यांमधून महिन्यातून किमान एक दिवस स्वतःसाठी वेळ द्या. रविवारची सुट्टी असो किंवा सणसूद, महिला कोणत्या ना कोणत्या कामात व्यस्त असतातच. यासाठीच एक दिवस ब्रेक घ्या. या दिवशी मैत्रिणींसोबत किंवा एखादा सिनेमा पाहायला जा. पार्लरमध्ये जाऊन फेशियल, हेड मसाज अशा पद्धतीनं थोडं रिलॅक्स होणं गरजेचं आहे. यामुळे तुम्हाला रिफ्रेश वाटेल. आनंदी राहा. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आनंदी आणि कायम पॉझिटिव्ह राहा. कोणतीही समस्या किंवा त्रास असेल तर कुटुंबासोबत त्यावर चर्चा करा. कुटुंबासोबत आनंद साजरा करा. महिलांनी रोजच्या आयुष्यात या काही सवयी आचरणात आणल्या तर त्यांना निरोगी आयुष्य जगण्यासाठी मदत होईल. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.